नमस्कार. महाराष्ट्राची उद्योग भरारी या विशेष कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले या राज्याचे सर्वात वेगवान उद्योगमंत्री आदरणीय नामदार उदयजी सामंत साहेब, कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर आवर्जून उपस्थित असलेले आदरणीय खासदार राजाभाऊ वाजेजी, आमदार सीमाताई हिरे, एम I D सीच्या joint C E O Sonali Mule madam, Pawar साहेब, गवळी साहेब, चेंबरचे आमच्या नाशिकचे आमचे मित्र अजयजी बोरस्ते, चेंबरचे उपाध्यक्ष संजयजी सोनवणे, चेंबरच्या नाशिक इन्फ्रास्ट्रक्चर कमिटीचे चेअरमन कांतीभाई चोपडा, व्यासपीठावर व व्यासपीठ आमचे निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे, ललित बूब, आमचे सर्वच पदाधिकारी, व्यासपीठावर व व्यासपीठासमोर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला राज्याच्या उद्योग मंत्र्यांना मनापासून धन्यवाद द्यायचे. मुळे मॅडमनी ज्या पद्धतीनं सांगितलं, भरारी या शब्दाचा अर्थ नुसती उडान नाही तर एक वेगवान उंच उडान ज्याला म्हणतो आपण, अशी भरारी या राज्याच्या उद्योग खात्याने गेल्या दोन वर्षात घेतलेली आपण सर्वांनी बघितली आहे. आपण सर्वजण त्याचे साक्षीदार आहोत. ज्या गतीने या राज्याच्या उद्योग खात्यानं राज्याचा मागं गेलेला नंबर देशामध्ये अवघ्या दोन वर्षामध्ये पुन्हा एक नंबरवर आणला, ती प्रगती, ती भरारी खरोखरच कौतुक करण्यासारखी आहे. राज्याच्या उद्योग खात्याच्या माध्यमातून नवीन गुंतवणूक आणणे, राज्यातील असलेल्या उद्योजकांना प्रोत्साहन देणे, राज्याच्या एम I D सीच्या माध्यमातून असलेल्या सगळ्या औद्योगिक वसाहतींचं सक्षमीकरण करणे, या ठिकाणच्या उद्योगांना लागणाऱ्या पायाभूत सुविधा विस्तार करणे, अशी एक ना अनेक उदाहरणं आपल्याला देता येतील जी एम I D सीच्या माध्यमातून, उद्योग खात्याच्या माध्यमातून गेल्या दोन वर्षात घडलेली आपण बघितलेली आहेत. राज्याच्या व्यापार उद्योग क्षेत्राच्या शिखर संस्थेचा अध्यक्ष या नात्याने मी एक जबाबदारीनं सांगतो, गेल्या पंचवीस वर्षामध्ये औद्योगिक संघटनेचा पदाधिकारी म्हणून राज्याच्या प्रत्येक उद्योग मंत्र्यांशी आमचा काम करण्याचा संबंध आला. प्रत्येकाबरोबर काम करण्याची आमच्या वेगवेगळ्या कामाच्या निमित्तानं संपर्क करण्याचा प्रसंग येतो. अनेक वर्ष आम्ही अनेक प्रश्न सातत्यानं निवेदन द्यायचे आणि त्याचे फोटो वर्तमानपत्रात प्रकाशित करायचे की उद्योगमंत्री या मागणीवर सकारात्मक आहेत आणि मागील पानावरून पुढे चालू, असं अनेक वर्ष घडलेलं मी स्वतः त्याचा साक्षीदार आहे. आणि पहिल्यांदा उदयजी सामंत राज्याचे उद्योगमंत्री झाल्यानंतर ज्यावेळी पहिली आम्ही उद्योजकांच्या बरोबरची बैठक घेतली, राज्यातल्या उद्योजकांचं त्यावेळेचं चोवीसशे कोटी रुपयाचं अनुदान प्रलंबित होतं.
दोन वर्ष करोना कालखंडाचा खडतर कालखंड आपण सगळ्यांनी अनुभवला होता. त्या काळातली प्रोडक्शन लिंक इन्सेंटिव्हची मुदतवाढ आम्हाला हवी होती आणि या का अडकले होते हे मी काय तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही, परंतु ते एकाच मीटिंगमध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि उद्योगमंत्र्यांनी ते चोवीसशे कोटी रुपयाचं अनुदान आम्हाला चहाचा खर्चही न करावा लागता आमच्या उद्योजकांच्या खात्यात जमा झालं. करोना कालखंडातल्या दोन वर्षाची जी मुदतवाढ दिली त्याचा या राज्यातल्या उद्योजकांना तीस हजार कोटीचा फायदा झाला. तो दिसून येत नाही कारण ते डायरेक्ट चेक दिला नसतो, तो ग्रॅज्युअली होत असतो. आणि त्यानंतरच्या काळामध्ये ज्या गतीनं आमचे अनुदान वितरित केलं गेलं, कुठेही आम्हाला कुणाला भेटायची पाळी आली नाही, परंतु आमचं अनुदान आमच्या खात्यात जमा झालं, हे पहिल्यांदा घडलं. आणि म्हणून मला उद्योगमंत्र्यांना मनापासून धन्यवाद द्यायचे आहेत. गेल्या पंचवीस वर्षामध्ये राज्यामध्ये नवीन एम I D C कुठं झालंय नकाशात आम्हाला शोधावं लागायचं. ज्या कोल्हापूर जिल्ह्याचं मी प्रतिनिधित्व करतो त्या ठिकाणी शेवटचे एम I D सीचं ॲक्विजिशन एकोणीसशे पंच्याण्णव साली झालं होतं. या वर्षभरात राज्यामध्ये पंचवीस नवीन एम I D C हे न पटणारी गोष्ट ही प्रत्यक्षात घडलेली आहे. त्यामुळे अशा प्रकारचा वेगवान निर्णय या उद्योगमंत्र्यांच्याबद्दल आम्हाला उद्योग जगतामध्ये असं एक चर्चा केली जाते की खटक्यावर बोट आणि जागेवर पलटी, मी तिथंच निर्णय, मी हा निर्णय मग आम्ही तपासून पाहावे, मग आम्ही निरीक्षण करतो असं नाही. तिथंच त्या ज्या संबंधित विभागाचा प्रमुखाशी असेल, उद्योग खात्याशी असला तर प्रश्नच नाही, पण उद्योग खात्याच्या व्यतिरिक्त पण ज्या ज्या खात्याशी संबंधित विषय आहेत त्या खात्याच्या ज्या संबंधित काम आहे त्याला थेट फोन आणि ते काम झालं यात समजायला काही शंका बाळगायचं कारण नाही. नाशिक आणि उत्तर महाराष्ट्र विभागातले अनेक निर्णय असतील ते गेल्या दोन वर्षामध्ये नामदार उद्योगमंत्री साहेबांनी उद्योग खात्याच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीनं केलेले आहेत आणि एक नवीन ऊर्जा या राज्याच्या उद्योग क्षेत्राला दिलेली आहे. उद्योग क्षेत्राला आम्हाला काय अपेक्षित असतं, आम्ही इन्व्हेस्टमेंट करतो, आम्ही सर्वात जास्त एम्प्लॉयमेंट देतो, गव्हर्नमेंटला हायेस्ट रेव्हेन्यू देतो. आम्हाला अपेक्षित असते सरकारकडून एक प्रतिष्ठा, तो सन्मान, तो सन्मान देण्याचं काम पहिल्यांदा कोणी केलं असेल तर या राज्याच्या उद्योगमंत्र्यांनी केलं. या राज्यातल्या सर्वोत्कृष्ट योगदान देणाऱ्या उद्योजकांना उद्योग भूषण पुरस्कार द्यायला सुरुवात केलं. महाराष्ट्रातली ही पहिली परंपरा आणि ज्या दिग्गजांना तो पुरस्कार दिला त्या पुरस्काराची उंची वाढली. राज्याच्या उद्योग खात्याचं नाव देशातच नव्हे तर जगभर गौरवाने घेतलं जातं. ज्या विश्वासानं जगातले उद्योजक महाराष्ट्रात गुंतवणूक करतायत, नुसते एमओयू करून थांबलेले नाही तर ती गुंतवणूक प्रत्यक्षात येते हे आपण पाहिलेलं आहे. आणि याबद्दल आम्हाला राज्याच्या उद्योग क्षेत्राच्या वतीनं आपल्याला मनापासून धन्यवाद द्यायचे आहेत. असेच उद्योगमंत्री अजून अतिरिक्त कार्यभारासह येणाऱ्या पाच वर्ष आम्हाला लाभले तर हे राज्य संपूर्ण देशामध्ये प्रत्येक क्षेत्रात क्रमांक एक वर आल्याशिवाय राहणार नाही, याबद्दल माझ्या मनात कुठली शंका नाही. उद्योजकांनी नेलेला कुठलाही प्रश्न ते काम झालं नाही असा माझा अनुभव नाही.
मी अगदी मी ज्या ज्या जिल्ह्यामध्ये आम्ही साहेबांच्यावर बैठक घेतल्या, कुठल्याही जिल्ह्यामधले असं झालं नाही की यांनी ते काम केलं नाही. आता काही गोष्टी तांत्रिक असतात, काही कायद्याचे बदल असतात, सुधारणा पाहिजे, त्याही गोष्टी प्रोसेसमध्ये झाल्या. आता दहा पैकी नऊ गोष्टी झाल्यानंतर एखादी गोष्ट राहिली तर ती राहिली म्हणता येत नाही. नऊ ज्या गोष्टी झाल्या ज्या पंचवीस वर्ष पेंडिंग होत्या, असे अनेक निर्णय तुम्ही घेतले. अनेक औद्योगिक वसाहतीमध्ये, नांदेडमध्ये गेलो साहेब मी, आता मला कोणाबद्दल काही टीका नाही करायची, परंतु त्या राज्या ज्या गावानं मुख्यमंत्री दिले, ज्या गावानं उद्योगमंत्री दिले, त्या इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये पहिल्यांदा रस्ते तुम्ही करून दिले. पंचवीस वर्षामध्ये कोणी रस्तेच केले नव्हते. ही जे तफावत आहे किंवा हा जो फरक आहे, हे जे विजन आहे की उद्योजकांना लागणाऱ्या पायाभूत सुविधा या चांगल्यात चांगल्या दिल्या पाहिजेत. अनेक जिल्ह्यामध्ये तुम्हाला, मी ज्या कोल्हापूर जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतो, मला आवर्जून तुम्हाला सांगायचं आहे का नाशिकचे प्रत्येक प्रश्न तर साहेबांनी सोडवलेच आहेत. पंचवीस वर्षामध्ये कोल्हापूरच्या एम I D C एरियामध्ये कुठं काही लाखामध्ये कधी पैसे आले असले तर आम्हाला माहिती असं कुठं रक्कम आली नाही. दोनशे पंचावन्न कोटी रुपये मंजूर केले असं नाही, ते पैसे आले आणि ती कामं झाली. यांनीच मंजूर केले, यांनीच भूमिपूजन केलं आणि यांनीच उद्घाटन केलं. देशाचे पंतप्रधान अनेक वेळा सांगतात मैं भूमिपूजन करूंगा आणि मैं उद्घाटन करूंगा, ते यांनी कोल्हापूरमध्ये केलेलं आम्ही साक्षीदार आहे. जी पहिली बैठक झाली सगळ्या संघटनांचे प्रमुख होतो आम्ही, मागलेल्या निवेदनं सगळ्या त्यांनी मागण्या मंजूर करत गेले. आम्हाला प्रश्न पडला आता मागायचं काय यांच्याकडं, का आम्हाला सवय होती की फक्त निवेदन द्यायचं आणि फोटो काढायचा, हे खरंच लगेच होईल हे अपेक्षित केलेलं नव्हतं. तो अनुभव मी राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये घेतलेला आहे. अगदी पार कोकणापासून विदर्भातल्या शेवटच्या जिल्ह्यापर्यंत ज्या पद्धतीने उद्योग खात्यानं भरारी घेतलेली आहे. गोष्टी ह्या आपण सातत्यानं नवीन नवीन उद्योग येत असतात, नवीन प्रश्न निर्माण होतात, आपल्या अपेक्षा वाढतात. एखादी व्यक्ती काम करते म्हटलं की आम्ही अपेक्षा वाढवतो, हे पण द्या ते पण द्या. त्या प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांची भूमिका सकारात्मक आहे. त्यामुळे जसं उद्योग भरारी आम्ही उद्योग खात्याच्या गोष्टी सगळ्यांच्या समोर मांडतो, आजही साहेब आमच्या भूमिका ऐकून घेतात, आपल्या अपेक्षा समजून घेतात आणि त्यासाठी आज आपल्याशी थेट संवाद साधण्यासाठी उद्योगमंत्री इथं आलेले आहेत. मी संपूर्ण उद्योग जगताच्या वतीनं आदरणीय उद्योगमंत्र्यांचं मनापासून स्वागत करतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. ज्या पद्धतीनं तुम्ही या उद्योजकांना, राज्यातल्या उद्योग क्षेत्राला, व्यापार क्षेत्राला, सर्व क्षेत्राला जे बळ दिलेलं आहे, या राज्याचा फेस म्हणून उद्योग खात्यानं प्रचंड चांगलं काम केलेलं आहे, याचा आणि आम्हाला मनापासून अभिमान आहे. आपल्याला पुन्हा एकदा मी धन्यवाद देतो. आपल्या सर्वांचं राज्याच्या शिखर संस्थेच्या वतीनं स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.